Guruchya batmyanमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मी आता आहे साताऱ्यातील 1970 पासून सुरू असलेलं हे जनसेवा मित्र मंडळ. खरं तर प्रतापगंज पेठेमधलं हे एक मंडळ आहे. विशेषतः गणेश उत्सवाचं स्वरूप बदलत असताना विविध पद्धतीनं तरुणाई उच्छाद मांडताना आपल्याला दिसते. मोठ्या तालावरती नाचणं आणि गणेश उत्सवाचं ज्या विद्येच्या देवतेचा सोहळा हा खरं तर भक्तिभावानं आनंदानं साजरा करताना ही जनसेवा मित्र मंडळाची ही कार्यकर्ते यांनी खरं तर गणेश उत्सव साजरा करताना प्रामुख्यानं रक्तदान हे श्रेष्ठ दान असतं आणि ह्या रक्तदान शिबिराचं यासोबतच नेत्रदान शिबिराचं आयोजन केलंय. या मंडळातील सर्व महिला असतील, आबालवृद्ध असतील, या सगळ्यांनी मिळून खरं तर हा गणरायाचा भक्तिभावानं करण्याचा आणि समाज प्रबोधन करण्याचा आणि समाजाचं अर्थात जनसेवेचं व्रत जपण्याचा हा सोहळा यांनी साजरा केलेला आहे. याचा आढावा आता आपण घेऊयात.
जनसेवा मित्र मंडळामध्ये आपलं स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपल्या मंडळाने रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. तरी येथे जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि पेठेतील नागरिकांनी रक्तदान शिबिरात सहभागी झालेत.
नमस्कार. 1970 साली आमच्या जनसेवा मित्र मंडळाची स्थापना झाली. आमच्या जनसेवा मित्र मंडळ ह्या मंडळाच्या नावाप्रमाणे आम्ही 1970 पासून जनसेवेचे भरपूर उपक्रम नागरिकांपर्यंत, पेठेतील किंवा इतरही लोकांपर्यंत पोचवत आलो. त्यात रक्तदान शिबिर असेल, नेत्र तपासणी असेल, दंत तपासणी असेल, असे विविध उपक्रम आमच्या मंडळाने कित्येक वर्षापासून चालू ठेवलेले आहेत. या कोरोना काळातही बऱ्याच मंडळातील कार्यकर्त्यांनी विविध उपक्रमामार्फत लोकांना मदत केलेली आहे. अन्नधान्य वाटप असेल किंवा सॅनिटायझर वगैरे घरोघरी भरपूर पेठेतील नागरिकांना मदत मंडळाच्या मार्फत केलेली आहे. पेठेतील नागरिकांचा, लहान मुलांचा, महिला वर्ग असेल, सर्वांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मंडळाला पहिल्यापासून लाभलेला आहे. यावर्षीही या कार्यक्रमात सर्वांचं अनुदान प्रॉपर आम्हाला मिळालं, त्यामुळं आम्हाला कार्यक्रम पण उत्स्फूर्तपणे साजरा करता आला, लोकांपर्यंत पोहोचवता आला, याचा एक अभिमान वाटतो.